विंग येथील आदर्श ग्रामीण पतसंस्थेची राष्ट्रीय स्तरावर झेप. संस्थेच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन नॅशनल रुरल फाउंडेशन संस्था बेळगाव यांच्या वतीने आदर्श पतसंस्थेला राष्ट्रीय सहकारी संस्था पुरस्कार, मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण. कराड तालुक्यातील विंग येथील आदर्श ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेला राष्ट्रीय आदर्श सहकारी संस्था गौरव पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले. बेळगाव येथील नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन या संस्थेच्या वतीने गोवा या ठिकाणी आयोजित भव्य कार्यक्रमात जिल्हा कमांडर, होमगार्ड डिपार्टमेंट, कर्नाटक सरकार अरविंद घट्टी, कोल्हापूर महानगरपालिका महापौर राजू शिंगाडे, माजी केंद्रीय मंत्री रत्नमाला सावनूर यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला. ग्रामीण भागाची अरत वाहिनी म्हणून नावलौकिक मिळवलेल्या विंगच्या आदर्श ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेने ग्रामीण भागातील लोकांचा आर्थिक विकास करण्याचे उद्दिष्ट ठेवून आजवर कार्य केले आहे. एकोणीसशे शहाण्णवला स्थापन झालेल्या या संस्थेने या एकतीस मार्चला साठ कोटीकडे वाटचाल करत आपला आर्थिक व्यवसाय सक्षमपणे केला आहे. याचबरोबर संस्थेचे सर्व पदाधिकारी व कर्मचारी यांच्या परिश्रमातून कर्ज वसुली चांगल्या पद्धतीने सुरू असल्याने एन पी एचे प्रमाण अतिशय अल्प आहे. याबरोबरच या संस्थेला विविध पुरस्कारांनी सन्मानितही करण्यात आले. संस्थेच्या याच कार्याची दखल घेत दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, गोवा या राज्यातून आलेल्या अनेक संस्थांमधून विंगच्या आदर्श ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेची राष्ट्रीय पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. युवक, महिला, व्यावसायिक, शेतकरी यांना स्वतःच्या पायावर उभे करण्याकरता संस्थेने संधी निर्माण करून दिल्या आहेत. गोवा येथे झालेल्या भव्य कार्यक्रमात या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. संस्थेचे chairman Rajiv Mulla, vice chairman Hanumant Jadhav, माजी चेअरमन व विद्यमान संचालक विनायक यादव, माजी व्हाईस चेअरमन व विद्यमान संचालक राजेश यादव, विलास यादव, अण्णा माने, संचालक जयवंत थोरात, रमेश पवार, तज्ज्ञ संचालक ज्ञानदेव यादव, धोंडीराम माने यांनी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला. संस्थेला मिळालेल्या या पुरस्कारामध्ये संस्थेचे सर्व सभासद, सर्व शाखा समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, महिला समिती सदस्य, सचिव रवींद्र खबाले, जनसंपर्क अधिकारी अशोक यादव, वसुली अधिकारी सुदाम पाटील व सर्व शाखा अधिकारी, सर्व सेवक, दैनंदिन ठेव प्रतिनिधी यांचे मोलाचे योगदान आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.